देशासह राज्यात कोरोना विषाणू संसर्ग बघता देवळाली कॅम्प पोलीस प्रशासन व भगूर नगर परिषद व समस्त भगूर ग्रामस्थांच्या माध्यमातून भगूर शहरातील रस्ते म्हणजे राजवाडा मार्गे राहुरी रोड, भगूर मार्गे लहवीत, करंजकर गल्ली आहुजा कॉम्प्लेक्स मार्गे विजयनगर असे प्रमुख रस्ते बंद करण्यात आले आहे. भगूर गावातील नागरिकांना येण्या जाण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे मेन रोड, भगूर पोलीस चौकी मार्गे रेल्वे गेट, उड्डाणपूल प्रमुख रस्ता चालू ठेवण्यात आला आहे. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अनिल गोडसे, प्रवीण गीते व कर्मचारी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून चौकशी करत आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे यावेळी भगूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष काकासाहेब देशमुख यांनी N C N न्यूजशी बोलताना सांगितलं.
पूर्ण जगात संसर्गजन्य रोग कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यामध्येही रोग्यांचा वाढता आकडा बघता भगूर ग्रामस्थ, देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन तसेच भगूर नगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानाने भगूरमधील येणारे सर्व रस्ते ना सर्व ग्रामस्थांनी नाकाबंदी केली असून सदरील भगूरमध्ये येणाऱ्या लहवीत रोड, विजयनगर रोड तसेच पांढुर्ली रोड, राहुरी रोड अशा असणाऱ्या प्रमुख रस्त्यांवर सर्व भगूर ग्रामस्थांनी नाकाबंदी केली असून येण्या जाण्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. कारण भगूरच्या जवळच देवळाली कॅम्प आर्मी असल्यामुळे हा परिसर सेन्सिटिव्ह असून सदरील रोगाचं कुठेही प्रसार होऊ नये, त्यामुळे ही काळजी घेण्यात आली आहे. तसे कोणत्याही प्रकारची अफवेवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये व सदरील नाकाबंदीचा कुणीही उल्लंघन करू नये, कायद्यामध्ये कुणीही हात घालू नये, त्यास कडक कारवाई करण्यात येईल. तसेच भगूर शहरामधील व्यापाऱ्यांनीही सकाळीच नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपले व्यवसाय चालू ठेवावे.
तसेच भगूर येथील दोन करोना संशयित आढळले असता त्यांची कोरोना विषाणू संसर्ग तपासणी करण्यात येऊन त्यांचे रिपोर्ट निगेटिव्ह आले आहे. देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास वांजळे यांनी भगूर येथील नगरसेवक फरीद बाबू शेख व मिनार मस्जिद भगूर येथील कब्रस्तान नावे फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे एकोणपन्नास प्रमाणे कब्रस्तानच्या गेटवरील नोटीस लावण्यात आली आहे. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे हवालदार विशाल साळुंके, सुनील डावरे, नगरसेवक उत्तम आहेर, भगूर नगरपालिकेचे मुख्य लिपिक रमेश राठोड, कर्मचारी परशुराम कुटे उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, भगूर.